आपण शुभम बायस्कर अमरावतीमधून आपल्यासोबत जोडले गेले. शुभम, पुरेसे फिटमेंट सेंटर आहेत का, वेंडर आहेत का? आणि दुसरं म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी अनेकांना अडचणी दिसत आहेत अनेक ठिकाणी, म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल, इतरही भागांमध्ये अडचणी दिसत आहेत. अमरावतीमध्ये नेमकी काय स्थिती आहे?
तर नक्कीच मुंबईतनं विशाल पाटील बोलत होते आणि अविनाश पवार देखील पुण्यावरनं ही सगळी परिस्थिती सांगत होते. अशीच काहीशी परिस्थिती जी आहे ते अमरावतीमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर ही H S R P plate बसवावी यासाठी केंद्र सरकारकडून वारंवार आवाहन केलं जात होतं. वाहनाची पुरेशी सुरक्षितता ठेवण्यासाठी ही प्लेट बसवणं बंधनकारक केलेलं आहे. मात्र आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यात एकंदरीतच एकोणनव्वद टक्के वाहनं अशी आहेत की ज्यांना अद्यापही H S R P plate बसवण्यात आलेली नाही. केवळ अकरा टक्के वाहनांना ही H S R P plate बसवण्यात आलेली आहे. याचं जर आपण वाहनांची संख्या जर लक्षात घेतली तर जवळपास साडेचार लाख वाहनं जे आहेत ते H S R P number plate विना रस्त्यावर धावत आहेत. आणि एकंदरीतच जर पाहिलं तर केवळ फक्त पन्नास हजाराच्या जवळपास अशी वाहनं आहेत की ज्यांना ही प्लेट बसवण्यात आलेली आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर यामध्ये चार चाकी वाहनांची संख्या अधिक आहे, मात्र दुचाकी वाहनांना जी आहे H S R P plate अद्यापही लागण्यात आलेली नाही. आज शेवटचा दिवस आहे आणि उद्या जो आहे तो पंधरा ऑगस्ट आहे. उद्या शासकीय कामकाज जे आहे ते बंद राहणार आहे. आज रात्रीपर्यंत या संदर्भातला आदेश H S R P plate मुदतवाढीचा आदेश येतो का हे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. शिवाय अमरावती जिल्ह्यात एकूण बत्तीस H S R P centre जे आहे जिथे ही प्लेट बसवण्यात येते असे बत्तीस सेंटर आहेत. सात सेंटर जे आहेत ते प्रस्तावित करण्यात आलेले आहे. मात्र विशाल पाटील ज्या पद्धतीने सांगत होते की या सगळ्या सेंटरवर अडचणींना सामोरं जावं लागत आहे ग्राहकांना, ही सेंटर दिसत नाहीयेत. अशीच परिस्थिती अमरावतीमध्ये देखील आहेत. अनेक ठिकाणचे सेंटर जे आहेत ते दूर आहेत किंवा वाहन चालकांना तिथे पोहोचणं कठीण आहे. शिवाय एकंदरीतच H S R P plate बसवण्यासंदर्भात प्रशासकीय पातळीवर जी जनजागृती करणं आवश्यक होती त्या जनजागृती संदर्भात कुठेतरी प्रादेशिक परिवहन विभागाची अनास्था कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. दुचाकी वाहन चालक आहेत त्यांना देखील या H S R P plate संदर्भात पुरेशी जनजागृती नाहीये, त्याच्यामुळे त्यांची देखील H S R P plate बसवण्यासाठी अनास्था आहे. एकंदरीतच मोठ्या प्रमाणात सध्या अमरावती जिल्ह्यात H S R P plate नसलेली वाहनं धावत आहेत आणि एकंदरीतच फोर व्हीलर चालक.
अगदी म्हणजे इतरत्र जशी स्थिती आहे तशीच स्थिती अमरावतीमध्ये सुद्धा आहे. धन्यवाद शुभम दिलेल्या अपडेट्सबद्दल.